Good morning boss, good morning, good morning झाले भाऊ.
हा भाऊ, आपल्या तिघांचा एक सेल्फी घेऊन नंतर मग.
सेल्फी व्हिडिओ घेतोय आता. चहा घेतलाय प्यायला मस्त मोसम मध्ये. आणि अभि भाऊचा टेम्पो आहे, अभि भाऊचा एक बिझनेस आहे, ज्यूसची गाडी असती. तर नशिबाने आम्हाला भेटलाय, नाहीतर आज आम्हाला खरं सांगतो पावसातच भिजायला लागला असतं, शंभर टक्का कुठतरी बसायला लागलं असतं.
<laughs> हाल.
भाऊनी माझी स्टोरी बघितली आणि मला फोन केला आणि मग फोन कुठे केला, वाल्ल्यात, वाल्ल्यामध्ये फोन केला आणि आम्ही भेटलो लोणंदमध्ये.
वाल्ले वाल्ले.
तर भाऊ धन्यवाद. कालची रात भाऊच्या टेम्पोमध्ये झोपलोय, आजचा अख्खा दिवस पण भाऊच्या टेम्पोत आराम केलाय आणि चहा नाश्ता वगैरे सगळं सोबत झालंय. भाऊच्या इथं ज्यूस वगैरे पिलोय. टाकतो ज्यूसची गाडी भाऊची, नक्कीच सगळ्या उरसा विरसत असती, नक्कीच भाऊला भेटा आणि भाऊला फॉलो करा.
मिसळ खायची का? आतमध्ये वाटतं बघा, चालू आहे का?
जावा जावा मिसळ खावा.
चालू.
कसा
हो घ्या, घेताय या, खाल्ला ना
काय करतोय? मिसळ पाव भेटली आता जागेवरच. ये ना आता त्यांना बसू दे.
जागेवर. हा आताच येत.
पाऊस चालू झालाय, सगळं गाव मोकळं करून टाकलंय पावसाने. एवढी गर्दी होती. ए कशाला काढतोय, एवढी गर्दी होती मागा धरणं. अचानक पाऊस चालू झाला, सगळे आपापल्या गाडीत आणि मग आम्ही पण आमच्या गाडीत मिसळचा आनंद घेत. मी आबी भाऊ ये जे गरम गरम मिसळ दोन तीन प्लेट आणले.
भर पावसात
कोणी ठेवली होती?
शेंडे.
शेंडे परिवाराने मिसळ वाटप ठेवली. चांगले माणसं होते, आम्हाला बोलवलं, मिसळ वगैरे दिली, छान वाटलं. असंच पुण्य करत राहावा.
आठ जणांचं ना, साठ आठ
ए भांडा घेऊ बाला, ते आत जा मग तू. घ्या इकडून रस्ता घ्या. चला दादा पुढं.
पाव नाही इथं काहीच नाही.
शेंडे यांनी हे इथलेच गाववाले आहेत, तर ह्यांनी सर्वांसाठी, सर्व भाविकांसाठी, हा शेंडे परिवारांनी चांगल्या प्रकारे इथं मिसळ वाटप ठेवलेले आहे. हे लोणंदमधले स्थायिक आहेत आणि सर्वांनी यांचा चांगल्या प्रकारे लाभ घेतलेला आहे. भर पावसात पण सुरू आहे आणि यांच्याकडे
ऐका ना, दहा जणांच्या पिशवीत दहा पाच.
कसा सुजलाय ना.
माझा पाय ना मुरगळला होता. नाही नाही.
शूट घेते ना त्या. थंडगारे थंडगारे, वीस रुपये वीस रुपये. बोला काय बोला. तर आता आम्ही लोणंदमधनं निघणार आहे. आम्हाला झोपेतनं उठाय थोडा लेट झाला, तर सगळं अख्खं मोकळंच झालेलं आहे, आम्हीच राहिले थोडेफार. तर आता आम्ही निघणार इथनं लोणंदमधनं. आता पुढचा जास्त लांब नाही आहे, सात किलोमीटरवरतीच जायचं आहे. तर आता चला बघूया. तर पालखी निघायची टाईम झालेला आहे, सगळी तयारी करतात आहेत. दिसतंय तुम्हाला पालखी? हे बघा, गर्दी पण झाली, सगळे लोक गेले निघून. सकाळचा नाश्ता बिस्किट नाश्ता आहे, नाश्ता. हलकी झाली का बॅग? अभि भाऊ येऊ का? चाललोय, भेटू पुढं.
धन्यवाद अभि भाऊ.
धन्यवाद आम्हाला आसरा दिल्याबद्दल.
आणि आणि पुढच्या टप्प्याला भेटू जमलं तर आता.
<laughs> आता भाऊ चाललेत पुण्याला, काय माहिती आता भेटतात का नाही.
नाही नाही, शंभर टक्के फलटण रिटर्न.
फलटण रिटर्न. चला आता आम्ही निघतोय. बॅग बिग घेतली, सगळे भरले. एक बॅग कमी केली आणि फक्त एकच बॅग भाऊच्या गाडीत एक बॅग ठेवली, ज- जड होतं ते. आणि इथं पालखी आहे. तर जवळजवळ सत्तर टक्के माणसं पुढे गेलेत. इथं फक्त आता पाच दहा टक्के माणसं आहेत, वीस टक्के माणसं. चला निघूया. चहा घेतो आता भाऊ सोबत, एकदा निघतो. ऐक दोस्ता, दोस्ता दोस्ता ऐक, ऐका ना, हा ऐका मी काय म्हणतोय.
आता नाही ना, आता आता ऐका ऐका, समजा चार मिनिटं जास्त, चार मिनिटं जास्त समजा,
आता आमच्याकडे एकच बॅग आहे, ती घेतली एजेनी, एकच बॅग आहे. मग मी त्याला काय म्हणलं, दहा मिनिट, हा बरं अर्धा अर्धा तास, अर्धा अर्धा तास घ्यायची.
अर्धा अर्धा तास, वीस वीस मिनिटं सारखं बघायला लागेल.
तर आता इथून पुढं अर्धा तास तू झाला.
बरं एक वाजता मी तुम्हाला देणार, आता बारा सव्वीस झाला, चार मिनिटं जास्त.
हा चालतंय, चला चार मिनिटं जास्त.
चला
आता एजेनी बॅग घेतली, माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे फक्त चटई अशा हातात. आणि हा एवढं फास्ट चालतो ना आता, अर्धा तास परत याला थांबवतच नाही. हा अर्धा तास असा पटापटा दोन तीन किलोमीटर आला पाहिजे डायरेक्ट. चले पळ पटपट पटपट पळ पटपट पळ रे.
काय मिळाले?
पुलाव भात भजी, राजगिरीचे लाडू, बिस्किट पुडा.
ओके.
तर इथं उभं रिंगण भरतं आणि आम्ही जवळजवळ पुढं आलो आहे. पालखी निघली का नाही माहिती आहे, आम्ही फास्ट चालत आलो आहे. तर खूप सारी गर्दी होती इकडं. आता इथं उभं रिंगण होणार आहे, मला पण माहिती नव्हतं. तर मी विचारल्यानंतर मला कळलं या मंदिरापाशी उभं रिंगण भरतं, म्हणजे घोडा पळत जातो, पळत येतो, पापणी अशी खाली पडजेपर्यंत जातो आणि खाली पडजेपर्यंत परत येतो, पण एवढ्या फास्ट जातो. तर इथं मंदिर आहे, इथं रिंगण भरतं. आता आम्ही इथं बसणार आहे. पाऊस पडतोय, पाऊस पडतोय, डोक्यावर घेऊन बसलोय. थांबा बाहेरच दाखवतो.
यायला कुठं हा
किती वर्ष झालं वारी करताय?
ते तिसरं वर्ष आहे.
तिसरं.
हा.
तुमचं वय किती आत्ता?
मग वय पन्नास असं.
पन्नास आहे?
हम्म.
तीन तिसरं
करू शकता.
हो हो.
जास्त असं हो बाबा.
किती?
छप्पन तुमचं. तुम्ही किती वर्ष आलं करताय? तुमचं पण तीन. तुम्ही दहा बारा वर्ष आले ना. तुमचं वय साठ असेल, साठ
नाही नाही, साठच्या पुढे.
पुढे आहे ना.
हं?
पाय नाही दुखत का? नाही ना. तुमचे पण नाही दुखत?
नाही.
<laughs> तर खूप वेळ झाला आम्ही इकडं बसलोय, पण तिकडे शेतात जाऊन बसलो होतो. आम्हाला पुढं जागा भेटत नव्हती. काय माहिती आता ते घोडा पळताना बघाय भेटतोय का नाही, इथलं उभं रिंगण बघाय भेटतंय का नाही, कारण की खूप गर्दी. जेवढे सगळे लोक आलेत ते सगळे इथंच येऊन थांबलेत. जेवढे पण लोक आहेत म्हणजे ज्यांना बघायचं आहे ते सगळे इथंच येऊन थांबलेत. त्यामुळं थोडंसं टेन्शन आलं आहे. काय माहिती आता रिंगण रिंगणचा व्हिडिओ काढता येतोय का नाही, कारण की पुढं जाऊनच देत नाही लोक. <clears throat> तर हे ड्रोनचं साठी हात वगैरे करत होते, भारी वाटत होतं. सगळेजण असं नाही का खुश होते. आणि इथं अशी रांगोळी काढली होती मस्त, अशी एक नंबर रांगोळी काढली होती. आणि आम्ही नाही का ज्या साईडला रांगोळी काढली होती त्या साईडलाच बसलो होतो. पण विषय काय झाला, त्यांनी जागा बदलली ऐन टायमाला. समोरच्या साईडला म्हणजे आम्ही ज्या साईडला थांबलो होतो त्या साईडने घोडा पळणार होता. आम्ही जागा पण धरली, पण झालं उलटंच, त्यांनी पलीकडच्या साईडने घोडा पळवला. आणि मग ते फुटपाथ असतं ना, त्याच्यावरती लोकं ही साईडला उभे थांबलेत ना, ते आम्हाला पलीकडसुद्धा जाऊन देत नव्हते, कारण की त्यांना वाटलं की आम्ही त्यांची जागा घेतोय. तर काय सांगायचं, इतकं अवघड झालं ते रिंगण आहे ना. हे अशी आता चा पालख्या वगैरे यायला लागल्यात.
तर बघू शकता तुम्ही, माऊलींची पालखी आली आणि इतके लोक जमा झालेत परत त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत. आणि हे या साईडला जे उभे थांबलेत ना ते आम्हाला पलीकडं सुद्धा जाऊन देत नाही, कारण की त्यांना वाटतं की आम्ही त्यांची जागा घेऊ. पण ते काय, माऊलींची पालखी आली आणि गर्दी तशी वाढतच आली. मग आम्ही एक साईडला थांबलो होतो रोडवरती, म्हणलं आता बघाय नाही भेटत. आणि तसंच झालं, आम्हाला रिंगणच बघाय भेटलं नाही. फक्त ते माऊलीचं रथ बघाय भेटला, तो पण मी कॅच केलं व्हिडिओमध्ये, म्हणजे हात माझा पूर्ण वरती आहे त्याच्यामुळे तेवढं कॅच झालं आहे नाही, आम्हाला बघायलाच भेटलं नाही. आता बघू, यावर्षी तर नाही जमलं आहे, पण पुढच्या वर्षी नक्कीच रिंगणसाठी. आता कळलं आहे, हे जागा चेंज केली नाही तर बरोबर बसलो होतो आम्ही या साईडला, ते त्यांनी ठरवलं तिकडनं यायचं. हे बघा माऊलींची पालखी आली आणि किती लोक जमा झालेत, पलीकडे जाऊनच देत नव्हते, नाही तर आम्ही त्या साईडला कसंही जाऊन झाडाबिडावर बी चढून बसलो असतो व्हिडिओ काढायसाठी. सगळं खोटं सांगितलं लोकांनी. आणि जसं रिंगण झालं, तुम्हाला खरं सांगतो, जसं रिंगण झालं असला पाऊस चालू झाला, असला पाऊस चालू झाला अक्षरशः म्हणजे जे दिंडीवाले होते त्यांनासुद्धा, त्यांचेसुद्धा टेंट मारलेले होते, ते टेंट अख्खे भिजले, अख्खे भिजले. बघा आम्ही सगळे पावसात चाललो, अख्ख्यांच्या डोक्यावरती काही छत्री, ते कॅरी बॅग भेटते ती, एजन मी आम्ही दोघं असं <laughs> भिजत भिजत. तर इथं आम्हाला जेवायला भेटलं आहे, टेम्पोमध्ये जेवायला दिलं आम्हाला भाकरी आणि झुणका. आणि मग तर असला पाऊस चालू झाला, आम्ही पावसातच जेवलो, एवढं जेवलो भाकरी विकरी मस्त पावसातच. आणि मग तर असला पाऊस झाला की मला व्हिडिओ काढायलाच जमला नाही. गाईज कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.